नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana YouTube चॅनलमध्ये. आज आपण अशा प्रकारचं पॅचवर्क कसं करायचं हे अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. आपल्याकडं ब्लाऊज किंवा कुर्ती शिवून जे उरलेले तुकडे असतात त्यापासूनच असं आपण पॅचवर्क करणार आहोत. म्हणजे मला एक पॅचवर्कच्या बॅगची ऑर्डर आली होती, त्यासाठी मी असं पॅचवर्क बनवलेलं आहे. चला तर बघूया त्यासाठी काय काय लागतं ते. यापूर्वी आपल्या चॅनलवर मी पॅचवर्कचे एक दोन व्हिडिओ दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि असं पॅचवर्क करण्यासाठी कापड निवडताना थोडंसं पातळच घ्यायचं. यासाठी मी प्लेन कापडाचे 3 बाय 3 इंच मापाचे असे 8 तुकडे घेतले आहेत आणि इथं प्रिंटेड कापडाचेही मी याच मापाचे 8 तुकडे घेतलेले आहेत. हे प्रिंटेड तुकडे घेताना तुम्ही अगदी एकमेकांपेक्षा वेगळ्या रंगाचे निवडा, कारण हे प्रिंटेड तुकडे जेवढे एकमेकांपेक्षा वेगळ्या रंगाचे असतील तेवढे आपलं पॅचवर्क खूप छान होईल. माझ्याकडे जेवढ्या रंगाचे तुकडे होते मी तेवढेच घेतले आहेत. यामध्ये काही रंग एकसारखे झालेले आहेत. आता हे तुकडे एकमेकांना जोडण्या अगोदर यावर उलट सुलट असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी इथं प्रिंटेड तुकडा घेतलेला आहे आणि त्यावर असा प्लेन तुकडा ठेवून चारही बाजूंनी आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला हे पॅचवर्क किती लहान मोठं हवं आहे त्यावर तुम्ही या तुकड्यांची साईज घेऊ शकता. म्हणजे तुम्ही 2 बाय 2 इंचाचे तुकडे घेऊ शकता किंवा तुम्ही इथं 4 बाय 4 इंचाचे तुकडे घेतले तरी चालतील. मी ज्या मापाची पिशवी शिवणार आहे त्या मापानुसारच मग मी इथं हे 8-8 तुकडे घेतलेले आहे. इथे मी चारही बाजूने या तुकड्यांना टीप देऊन घेतलेली आहे. याप्रमाणेच या बाकीच्या तुकड्यांनाही प्रिंटेड तुकड्यावर एक प्लेन तुकडा ठेवून असं चारही बाजूने टीप देऊन घ्यायची आहे. आता अशा टिपा देऊन झाल्यानंतर समोरासमोरच्या त्रिकोणामध्ये अशा रेषा आखून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला इथं फुलीचं चिन्ह तयार करायचं आहे आणि असं खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि असं मार्किंग केल्यानंतर बरोबर हे दोन्ही पदर असे वेगवेगळे करायचे आहेत आणि थोडासा कट द्यायचा आहे प्लेन तुकड्याला. आता छोटासा कट दिल्यानंतर कात्रीच्या साहाय्याने या मार्किंगवर कटिंग करून घ्यायचं आहे. हे असं कटिंग करताना अगदी कोपऱ्यापर्यंत कटिंग करायचं आहे. फक्त इथं टीप उसवली जाणार नाही लक्षात घ्यायचं, परंतु अगदी टोकापर्यंत कटिंग करायचं आहे. त्यामुळे मग आपलं हे उलटवल्यानंतर छान डिझाईन तयार होईल. इथं तुम्ही असे छोट्या कात्रीचा किंवा असे छोट्या कटरचाही वापर करू शकता. छोट्या कटरमुळे इथं अगदी मापामध्ये कट होतं. आता इथं बघू शकता, असं कटिंग केल्यानंतर हे जे प्लेन तुकडे आहेत हे असे बाहेरच्या दिशेला वळवायचे आहेत. बाहेरच्या दिशेला वळवल्यानंतर इथं बघू शकता किती छान डिझाईन तयार झालेली आहे. असं पॅचवर्क करताना मात्र आपल्याला अगदी तंतोतंत मापं घेऊन करावं लागतं मैत्रिणींनो. यामुळे शक्यतो पॅचवर्क करण्यासाठी सेंटीमीटरमध्ये मापं घ्यावीत. सेंटीमीटरमध्ये मापं घेतल्यामुळे आपलं पॅचवर्क अगदी ॲक्युरेट आणि फिनिशिंगमध्ये तयार होतं. आता या दोन तुकड्यांप्रमाणेच बाकीचे तुकडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. यासाठी सर्व तुकडे मी एकावर एक ठेवून जुळवून घेतले आहेत आणि आता सर्व तुकड्यांना मी एका पाठोपाठ चारही बाजूने टिपा देऊन घेते. हे असे तुकडे जोडताना एक एक तुकडा जोडण्यापेक्षा आधी सर्व तुकडे व्यवस्थित एकमेकांना जुळवून घ्यायचे आणि मग हे सलगपणे शिवायचं. यामुळे मग आपलं काम सोपं होऊन जातं. कोणतंही काम डोकं लावून किंवा टेक्निकने केलं तर मग आपले कामही पटापट होतात. हे असं पॅचवर्क करायला मला खूप आवडतं मैत्रिणींनो, कारण की मग असं पॅचवर्कमध्ये आपली क्रिएटिव्हिटी आपण दाखवू शकतो. असं पॅचवर्क करायला थोडासा वेळ जास्त लागतो, परंतु याच्यामधून भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या कलाकृती तयार होतात मैत्रिणींनो. आणि अशा पॅचवर्कच्या वस्तूंना भरपूर मागणी आहे बाजारामध्ये. म्हणजे यापासून आपण purse, bag, pillow cover, टेबल रनर अशा भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवू शकतो. आणि असे छोटे छोटे तुकडे जोडून जी काही डिझाईन तयार होते ती अगदी बघण्यासारखी असते. आणि हे पॅचवर्कचं काम म्हणजे मला तर अगदी थोडंसं मेडिटेशनसारखंच वाटतं, त्याच्यामध्ये मला भरपूर आनंद मिळतो. आणि हे थोडंसं जास्त मेहनतीचं काम असल्यामुळे याला थोडेसे पैसेही जास्त येतात. एक जवळच राहणाऱ्या ताई नेहमी माझ्याकडून अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पॅचवर्कच्या पिशव्या, पर्स गिफ्ट देण्यासाठी नेहमी घेत असतात. आता इथं सर्व तुकड्यांना मी टेपा देऊन घेतल्यात आणि कटिंगही करून घेतलं आहे. आता काय करायचं की हा जो प्लेन भाग आहे हा थोडासा मागच्या दिशेला वळवायचा आहे आणि याची जी शिवण आहे ती आतल्या दिशेला करायची आहे. आणि अशा पद्धतीने कापड वळवून इथं टाचण्याने फिक्स करून घ्यायचं आहे. आतल्या दिशेने म्हणजे आतला जो चौकोन आहे त्या चौकोनाच्या बाजूला ही शिवण वळवायची आहे. टाचण्याऐवजी तर तुम्ही इस्त्री करून घेऊ शकता. याप्रमाणेच मी हे सर्व तुकडे तयार करून घेते. इथं पुन्हा एकदा लक्षात घ्या की हा जो प्लेन तुकडा आपण मागच्या दिशेला वळवत आहोत तर ही जी शिलाई मार्जिन आहे ती आतल्या चौकोनाच्या बाजूला वळवायची आहे आणि इथं टाचणीने फिक्स करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि बारकाव्याने सकट सांगण्याचा प्रयत्न करते आहे मैत्रिणींनो. तेव्हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एक लाईकमुळे नवीन काम करायला ऊर्जा मिळते. आता अशा प्रकारे टाचण्या लावून मी सर्व तुकडे तयार करून घेत आहे. आता हे सर्व तुकडे तयार झाल्यानंतर आपण हे सर्व एकमेकांच्या शेजारी ठेवून मॅच करून बघायचे आहे की कोणता तुकडा आपल्याला कोणत्या तुकड्याशी जुळवून घ्यायचा आहे किंवा जोडायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता हे जे प्रिंटेड तुकडे तुम्हाला दिसत आहेत हे जर 8 कलरचे म्हणजे 8 वेगवेगळ्या रंगाचे असते तर हे पॅचवर्क अगदीच सुंदर झालं असतं, परंतु काही हरकत नाही, तरी मी याच्यामध्ये एकमेकांशी मॅच करण्याचा प्रयत्न करते आहे. आता हे सर्व तुकडे मी मॅच करून एकमेकांच्या शेजारी ठेवले आहेत आणि आता सुरुवातीला आपण हे 2 तुकडे एकमेकांशी जोडून घेऊयात. इथं अशी टीप देताना हे तुकडे व्यवस्थित एकमेकांशी जोडून घ्यायचे आहेत आणि मग टीप द्यायची आहे. आता या 2 तुकड्यांप्रमाणेच बाकीचे 2-2 तुकडे आपण जोडून घेणार आहोत. आता यूट्यूबने नवीन ऑप्शन आणलेला आहे की तुम्ही तुमच्या आवडणाऱ्या व्हिडिओला हाईप देऊ शकता. म्हणजे तुम्हाला जर एखादा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन दाबून त्याखाली दोनदा हाईप करायचं आहे. यामुळे आपले चॅनल नक्कीच ग्रो व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओच्या खाली नक्की हाईप द्या आणि हे करणं अगदी फ्री आहे. हाईप कसं द्यायचं तर चला पाहूयात आपण. यूट्यूब ॲप ओपन करायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्या आवडीचं चॅनल आपण सर्च करून ओपन करायचं आहे. चॅनल ओपन केल्यानंतर त्यातील आत्ताचा लेटेस्ट व्हिडिओ निवडायचा आहे. व्हिडिओ प्ले केल्यानंतर कधी जाहिरात येते किंवा कधी येत नाही. जाहिरात आली असेल तर जाहिरात पूर्ण होऊ द्यायची आहे किंवा तुम्ही जाहिरात स्किपही करू शकता. इथे खाली पाहू शकता तुम्ही लाईक आणि कॉमेंट दिसत आहे. लाईकच्या बटनवर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर इथं हाईप दिसेल पहा. पुन्हा एकदा हाईपवर क्लिक करायचं आहे आणि खाली इथं पुन्हा एकदा हाईपवर क्लिक करायचं आहे. तर असं दोनदा हाईप केल्यामुळे या व्हिडिओला पॉईंट्स भेटणार आहेत आणि मग हा चॅनल ग्रो व्हायला मदत होणार आहे. तेव्हा तुम्हाला आवडणाऱ्या व्हिडिओला नक्की हाईप करा. आता हे दोन दोन तुकडे शिवून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी सर्व तुकडे मॅच करून घेतले आहेत एकमेकांशी. आता इथे तुम्ही पुन्हा व्यवस्थित बघा, याच्या आपण याच्या शेजारच्या बाजू जुळवलेल्या आहेत त्यावर टीप देऊन हे तुकडे जुळवून घ्यायचे आहेत.
याप्रमाणेच राहिलेले तुकडे आपण एकमेकांना जोडून घेणार आहोत. आता हे तुकडे जोडताना अगदी पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे. हे असं पॅचवर्क करून तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराचा टेबल रनर करू शकता किंवा बेडशीट सुद्धा तयार करू शकता मैत्रिणींनो, किंवा बाळासाठी दुपटं बनवू शकता. बाळासाठी बनवलेल्या दुपट्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे मैत्रिणींनो, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता हे राहिलेले तुकडे मी एक एक करून जोडून घेत आहे. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एक लाईकमुळे मग नवीन काम करायला छान ऊर्जा मिळते आणि व्हिडिओ पाहिले जातात परंतु सबस्क्राईब केलं जात नाही, तेव्हा पटकन चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण सबस्क्राईब करणं अगदी फुकट आहे मैत्रिणींनो. तुम्ही जर पर्स मेकिंग नवीनच शिकत असाल तर आपल्या Kallakalpana चॅनलवर पर्स मेकिंगचे अगदी बेसिक व्हिडिओ आहेत, जसं की पर्सला चेन कशी जोडावी, चेनमध्ये रनर कसे टाकावे किंवा बॅगला बेस कसे जोडावे, किंवा आपल्या चॅनलवर side purse, hand purse, shopping bag याचे भरपूर व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो आणि त्या व्हिडिओंचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. ते व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरील प्लेलिस्टमध्ये जाऊनही पाहू शकता. आणि तुम्ही माझ्याप्रमाणे जर पर्स बॅग शिवत असाल परंतु त्या पर्स बॅग किती रुपयांना विकायच्या किंवा हा व्यवसाय कसा वाढवायचा हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवर भरपूर साऱ्या पर्सची ऑर्डर कशी मिळवावी किंवा पर्सची किंमत कशी काढावी या दोनही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट माहिती दिलेली आहे, तेव्हा तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता हे सर्व तुकडे आपण एकमेकांना जोडून घेतलेले आहेत आणि याप्रमाणे आपला असा एक मोठ्या साईजचा पॅच तयार झालेला आहे. आता हा पॅच आपण जी बॅग शिवायची आहे त्या बॅगच्या एका भागाला जोडून घेऊयात. इथं मी या पॅचवर्कच्या तुकड्याला बाजूने 1 इंचाची पट्टी घेऊन छानशी पायपिंग केलेली आहे आणि हा तुकडा या कापडाला जोडून घेतलाय. त्यासाठी इथं मी अगदी खादीचं गावठी कापड घेतलेलं आहे. आता या कापडापासूनच मी एक छानशी शॉपिंग बॅग शिवणार आहे. या पुढच्या व्हिडिओमध्ये ती शॉपिंग बॅग तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कशी शिवायची हे मी दाखवणार आहे. बॅगच्या दुसऱ्या तुकड्याला मी वेगळ्या प्रकारचं पॅचवर्क केलेलं आहे आणि त्याचाही व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. आणि या पॅचवर्कच्या बॅगला आपण बाजूने छानशी एक मोठी बॉक्स पट्टी जोडणार आहोत. अशी बॉक्स पट्टी जोडल्यामुळे ही बॅग भरपूर मोठ्या साईजची होते, म्हणजे याच्यामध्ये भरपूर सामान बसू शकतं. आणि विशेष म्हणजे अशी बॉक्स पट्टीची बॅग आपण दोन्ही बाजूने वापरू शकतो, म्हणजे आतल्या बाजूने समजा उलटवल्यानंतर ती बॅग आपण वापरू शकतो किंवा सुलट बाजूने ही बॅग आपण वापरू शकतो. अशा या पॅचवर्क केलेल्या बॉक्स पट्टीच्या शॉपिंग बॅगचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर या व्हिडिओखाली भरपूर कमेंट्स येऊ द्या मैत्रिणींनो. लवकरच मी शॉपिंग बॅगचा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आता हा पॅचवर्कचा तुकडा या कापडाला छान जोडला जावा म्हणून इथं मध्यभागी मी काही 2-3 ठिकाणी टिपा देणार आहे आणि हा कापडाचा तुकडा छानपैकी जोडून घेणार आहे. मध्यभागी जर आपण इथं टिपा दिल्या नाही तर हा पॅचवर्कचा तुकडा वरच्या बाजूला उचकू शकतो, म्हणून इथं फक्त 1-2 ठिकाणीच मध्यभागी टिपा द्यायच्या आहेत, सगळीकडेच टिपा नाही द्यायच्या, कारण मग सगळीकडेच जर टिपा दिल्या तर आपल्या पॅचवर्कची सगळी फिनिशिंग निघून जाते. तेव्हा फक्त मध्यभागी 1-2 ठिकाणीच अशी टिप देऊन घ्यायची आहे. चला तर मग या पॅचवर्क बरोबर मी तुम्हाला इतरही भरपूर अशी माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हो, आपले कल्पना आयनर ब्लॉग या नावाने नवीन चॅनल आहे, त्या चॅनललाही तुम्ही नक्की भेट द्या आणि त्या चॅनललाही सबस्क्राईब करून असेच प्रेम द्या. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.